लक्ष्मी ग गसईबाई ग बाई सारखल या घडू बाई गडू गडू बाई गडू अल ग बाई गाईबाई गाई पणच्या पडू बायपो अडू ग पडू बाईप अल लसिता बाई ग ग बाई காஞ்சி படூ பாய படுப்பட்சி மன சாபி சார்கலை பா சைபாய சார்கூ பா சை வாய आळत पंचला लाऊ बायला लाऊ गाऊ बायला सीता बाई ग सैबाई ग बाई आळत पंचला लाऊ बायला गाऊ बायला मलक्षी मन ग सैबाई ग बाई दोन्ही सारखा या बान बाई बान ग बान बाई बाई मलक्षी मन ग सैबाई ग बाई मनी सारका ने बान बाय बान ग बान बाय बान बाई गई बाई गई पंचाचे देवान बाई वान गवान बाई वान सीता बाई गई बाई गई पंचाचे गेवान बाई वान गवान बाई वान लक्ष्मी मना गई बाई दोई सर्कल हे बंधू भाई बंधू ग बंधू भाई ग रमा लक्षी ग सई बाई ग बाई दोई सर्कल हे बंधू भाई बंधू ग बंधू भाई ग चेता बाई ग सई बाई ग बाई का탄 पंचाला बंधू भाई बंधू ग बंधू भाई ग लक्षिता बाई ग सई बाई ग बाई काकण कोणच्याला बांधू बाईबाधू गांधू बाईबाधू महालक्ष्मी म्हणा गे बी दारखा लिहा बाळ बाईबाळ ग बाळ बाईबालक्ष्मी म्हणा गे बारखा लिहाबाळ बळ ब लक्ष्मी बाई गे बाई गाई कोणचाला माळ बाई माळ ग माळ बाई सीता बाई ग बाई माळ गालू माळ ग माळ गालोमाळ जनत सर गई बाई गाई द्वग जन यती अयवती गवती अयवती जन कदरथ गाईबाई गाई द्वग जन यती अयवतीगवती अयवती जन कथिसे राम पर अनुना नेती बाई ने आती गनेती बाई ने सीता जनक जी जस बाई ग बाई राम पर अनुना नेती बाई ने आती गनेती बाई ने धगदरत ग सई बाई येई झाले येई जनयई ग झाले येई जाले जनक दसरत ग सई बाई ग बाई दगजन यई झाले झाले जा गे जाजनकाची गै बाई गाई रामपरण ना गेले बाई गेले ग गेले बाई गे गजनकाची गै बग बाई रामपरणून गेले बाई गेले ग गेले बाई गेले गणगरात गै बाई गाई

बाग कौसल्याचा बरी बाय बरी ग बरी बाय बनगर आता ग सई बाय ग बाई वरमायाची झाली दाटी बाय दाटी ग दाटी बाय दावे देनगर आता ग सई बाय ग बाई वरमायाची झाली दाटी बाय दाटी ग दाटी बाय दाटी यशोदा ग सई बाय कौसाल्याची बरीवटी वटी गवटी बंद कौसाल्या ग सई बशोद्याची बरीवटी वटी गवटी वटी